नमस्कार, हा महाराष्ट्र शासन वित्त विभागाचा जी आर आहे. दिनांक एकोणतीस जानेवारी दोन हजार सव्वीस तारीख तुम्ही समोर पाहू शकता. यामध्ये दोन हजार पंचवीस सव्वीससाठी निधी वितरण, खर्च मर्यादा, कोणत्या बाबींना किती टक्के निधी वापरता येईल याबाबत स्पष्ट नियम दिलेले आहेत. म्हणजेच सरकारी योजना, अनुदान, विकास कामे यासाठी पैसा कसा, किती आणि कधी खर्च करायचा याचीच ही नियमावली आहे, जी आर आहे. आता यामध्ये काय काय म्हटलंय सविस्तरपणे पाहूया. तर एकूण मंजूर तरतुदीच्या साठ टक्केपर्यंतच खर्च करता येणार. म्हणजेच शंभर रुपये मंजूर असतील तर खर्चाची परवानगी फक्त साठ रुपये, उरलेले चाळीस रुपये वापरता येणार नाहीत, फक्त कागदावर राहतील. ही मर्यादा सर्व विभागांना लागू होणार. कोणत्या? कृषी, ग्राम ग्रामविकास, सार्वजनिक बांधकाम, समाज कल्याण, कोणालाही यामध्ये सूट नाहीये. योजनेनिहाय निधी वितरण एकाच वेळी पूर्ण रक्कम नाही, टप्प्याटप्प्याने निधी सोडला जाईल. प्रगती दाखवली तरच पुढचा टप्पा हा होऊ शकतो. विधी विभागाच्या नियंत्रणाखाली विभाग प्रमुख स्वतः निर्णय घेऊ शकत नाही. अंतिम अधिकार हा वित्त विभागाकडेच राहणार आहे. या मर्यादेचे उल्लंघन केल्यास खर्च अनधिकृत ठरेल. जबाबदारी संबंधित अधिकाऱ्यांवर. नंतर बिल मंजूर होईलच याची खात्री नाही, असं या जी आरमध्ये स्पष्टपणे आहे. तर शंभर टक्के खर्चास परवानगी असलेल्या बाबी कोणत्या? तर खालील बाबींचा खर्च मर्यादा लागू राहणार नाही. आता कोणत्याला? तर साठ टक्के नियम इथे लागू राहणार नाहीत. कुठे? तर पहिलं वेतन व भत्ते, नियमित पगार, मानधन, विशेष भत्ते एकही हप्ता थांबवता येणार नाही. दुसरं निवृत्ती वेतन व उपदान, पेन्शन, ग्रॅज्युटी, निवृत्तीशी संबंधित देयके कायदेशीर हक्क म्हणून संरक्षित आहेत. तिसरं कर्जफेड व व्याज, राज्य शासनाने घेतलेली कर्जे, बँका, वित्तीय संस्था, विलंब केला तर दंड लागतो, म्हणून शंभर टक्के परवानगी इथे आहे. आता पुढचं न्यायालयीन आदेशानुसार देय रक्कम, कोर्टाचा आदेश असल्यास शासन आक्षेप घेऊ शकत नाही, निधी थांबवण्याचा अधिकार नाही. वीज, पाणी, दूरध्वनी, भाडे कार्यालय चालू ठेवण्यासाठी मूलभूत खर्च थकबाकी राहिल्यास सेवा बंद होऊ शकते, म्हणून मर्यादा नाही. शिष्यवृत्ती व अनिवार्य अनुदाने हे चालू राहतील, असं या जी आरमध्ये स्पष्टपणे आहे. तुम्ही समोर स्क्रीनवरती पाहू शकता, याचा स्क्रीनशॉट देखील घेऊ शकता. आता कोणत्या विभागासाठी किती निधी वितरणाची टक्केवारी? तर वेतन विभागासाठी पंच्याण्णव टक्के, मजुरीसाठी नव्वद टक्के, आपत्कालीन भत्ता हा ऐंशी टक्के, निवृत्ती वेतन विषयक खर्च शंभर टक्के. तुम्ही व्यवस्थितपणे इथे पाहू शकता. कंत्राटी सेवा नव्वद टक्के, कार्यालयीन खर्च ऐंशी टक्के, भाडेपट्टी व कर ऐंशी टक्के, या वेगवेगळ्या टक्केवारी इथे तुम्हाला समोर दिलेल्या आहेत.
आता फेब्रुवारी दोन हजार चोवीसपासून हा नियम झालेला आहे, एप्रिलपासून नाही तर फेब्रुवारी महिन्यापासूनच लागू होणार आहे. आर्थिक वर्ष सुरू होण्याआधीच हे नियंत्रण केलेलं आहे. फेब्रुवारी महिन्यानंतर निधी वितरण फेब्रुवारी पूर्वी जे हप्ते सुटले ते या जी आरच्या बाहेर आहेत, परंतु फेब्रुवारी नंतरचे सर्व हप्ते या नियमांखाली येतील, हे नियम त्यांना लागू होणार. आता वरीलप्रमाणे निधी वितरित करण्यापूर्वी दिनांक सात एप्रिल दोन हजार पंचवीस व दिनांक एकोणतीस एप्रिल दोन हजार पंचवीसच्या शासन परिपत्रकासोबतच्या परिशिष्टातील सूचना लक्षात घेऊन निधी वितरित करण्यात यावा. स्पष्टपणे इथे लिहिलेलं आहे. तर इथे हा संपूर्ण जी आर आपण समजावून घेतलेला आहे. व्हिडिओ जर आवडला तर एक लाईक जरूर करा आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांना देखील याची माहिती होईल. व चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. बेल आयकॉन प्रेस करा म्हणजे येणारं प्रत्येक नोटिफिकेशन हे तुमच्यापर्यंत पोहोचेल. तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून आभार. धन्यवाद.